Sangli Krishnamai पहिल्यांदाच पात्राबाहेर, पाणी पातळीत झपाट्याने वाढ, अनेक बंधारे पाण्याखाली. SANGLI जिल्ह्यातील पश्चिम भागासह कोयना धरण क्षेत्रात सुरू असणाऱ्या संततधार पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. SANGLI मध्ये पाण्याची पातळी एका रात्रीत 9 फुटांनी वाढून सध्या 20 फुटांवर गेली. मुसळधार पावसामुळे कृष्णा दुथडी भरून वाहत असल्याने पाणी पात्राबाहेर पडले आहे. कृष्णा नदीवर असणारे 10हून अधिक छोटे मोठे बंधारे पाण्याखाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क तुटलेला असल्याने पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. तर अमरापूर येथील स्मशानभूमीत रात्री नदीचे पाणी शिरले आहे. तर दुसरीकडे चांदोली धरण पाणलोट क्षेत्रासह तालुक्यात रविवारी मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली असून पाणी पात्राबाहेर पडलेलं आहे. कोकरू रेठरे बंधारा, समतानगर, येळापूर, वाकुर्डे येथील पूल पाण्याखाली गेले आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.